युवा प्रशिक्षणार्थीचं काही मला इथं हे वाटत नाही कधी.
कोण बोलताय सर आपण?
मी कांतीलाल सोनवणे बोलतो, औरंगाबाद, सामाजिक कार्यकर्ताच बोलतो मी.
अच्छा अच्छा अच्छा.
दलित चळवळीतला. तर मला संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातून असं मुख्य युवा प्रशिक्षणार्थ जे काही आहे त्यांच्या इथलं काही असं हे उठाव वाटत नाही इथं.
नाही सर, फक्त फक्त वैजापूर तालुक्यातून वैजापूरचे उपाध्यक्ष आणि वैजापूरचे तालुका अध्यक्ष जे जिल्हा उपाध्यक्ष आहेत प्रशांत निकम सर आणि त्यांची टीम आलेली होती, 15-16 लोक काल.
इथला हा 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 हा
कन्नडहून काही थोडे आलेले होते, पण ज्यांना पदाधिकारी म्हणून सर्व प्रश्नार्थी मानतात असे निकम सर सोडता कोणी आलेलं नव्हतं सर.
हा हा. नाही पण सर, पदाधिकारी पण त्यांनी आज जेवढे काही वापर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला पाहिजे. असं जे आता जो मी काय पदाधिकारी नेमले, जिल्हा अध्यक्ष हो, उपाध्यक्ष हो, तालुका अध्यक्ष हो, या सर्वांनी जे काय आता युवा प्रशिक्षणार्थी जेवढी आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला पाहिजे आणि माहिती नाही.
हो सर, हो सर, नक्कीच.
मी पालक आहे, मी पण सामाजिक चळवळीत 64 इयर ओल्ड आहे. मी नामांतर चळवळीपासून सहकारी आहे.
अच्छा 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 सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ नामांतर चळवळीपासून मी बेड खाऊन आलेलो आहे, तो सहकारी आहे. तर मला असं वाटतं, माझाही मुलगा करतो त्याच्यामध्ये, पण ते म्हणतो पप्पा इथलं कोणी दिसत नाही या चळवळी आपल्या औरंगाबाद शहरातलं कोणी.
अच्छा अच्छा. कोणत्या आस्थापनेत आहेत सर तुमचा मुलगा?
तो MREGS ला करतो.
अच्छा अच्छा.
हा. तर मी त्याला म्हणतो, बऱ्याच वेळेस म्हणतो, मी आता माझ्यावर पण चढणं होत नाही, आता पाय फ्रॅक्चर झालेला आहे, तर जास्त व्यवस्थित आहे.
आणि नाही पण मग तुमचा मुलगाही तुमचा मुलगाही संभाजीनगर जिल्ह्यातला आहे, तर मग तो पण आपले जे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष असेल किंवा बाकी सर्व काही असेल.
मला खूप वाटतं स्वतः. हा हा. नाही, कोणी नाही, ते म्हणे कॉन्टॅक्ट मध्ये असं कोणीच नाही म्हणे, इथले असे कोणी दिसत नाही.
नाही.
त्याच्या डिपार्टमेंटला फक्त तू एकटाच आहे, बाकी कोणीच नाहीये. जिल्हा परिषदची कोणी लेडीज असेल तर असं तिथले तुमचे काही पदाधिकारी असतील ना, तर त्यांना त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये यायचं सांगा सर, मिळवा तुम्ही त्यांना.
नाही सर. हो हो, कारण संभाजीनगरचा एक जिल्ह्याचा जवळपास 2 ग्रुप आहे सर आणि वेगवेगळ्या तालुक्यांचे ग्रुप आहे.
म्हणजे हा हा
त्या सर्व ग्रुपमध्ये जर तुमचा मुलगा जर सहभागी झालेला असेल तर तोही आपल्या जिल्हाध्यक्षांना, तालुकाध्यक्षांना व नियोजन समितीला सांगू शकतो की तुम्ही पाठिंबा देण्यासाठी जा.
हा.
नक्कीच तुमची तळमळ. बरं, आपल्यासोबत जे उपोषण करते आहेत अविलाल दादा देवरे, हे यांच्यासोबत बोला तुम्ही.
तेच बोललो. हा हा हा. मी बघतो ना त्यांची तळमळ बघतो, मी पाहतो.
हॅलो हॅलो.
हा दादा जे
जय भीम.
दादा, मी एक RPI पक्षाचा सामाजिक चळवळीतला 64 इयर ओल्ड आहे. मी नामांतर चळवळीतला कार्यकर्ता आहे.
हो, बोला ना. हो.
तुमची तळमळ संविधानाविषयी त्याविषयी बघून मला खूप वाटतं, पण काय आता मला हे येता येत नाही, ओल्ड झालेलो आहे थोडस.
पण साहेब, बघा ना, समजा तुम्हाला अडचण आहे, पण तुमचा जो मुलगा लागलेला आहे त्याला बाबासाहेबांचा संविधान मान्य नाही का?
हा हा. नाही, मान्य आहे, पण त्याला इथले जे कोणी कार्यकर्ते आहे ना त्यांच्या ग्रुपला असं माहितीच नाही म्हणतो पप्पा.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
कोणी. हा हा.
तुम्ही बघताय, मला 9 दिवस झाले, मी माझ्या 10 वर्षाच्या मुलाला मुलीला
तसं नंबर घेऊन टाका, ॲड करतो म्हणून मी.
हो, बघतो ना मी ते.
घेऊन हा हा बिना अन्नाचा इथं पडलेला आहे.
मी बघतो बघतो मी. हो, बघतो मी दादा.
मग जर तुम्हाला बाबासाहेबांचा वारसा जर टिकवायचा असेल तर मग तो का आला नाही?
हम्म.
लोक जाऊ द्या हो, जिल्हा नोकरी त्याला लागणार आहे का स्वतःला?
हा. हो हो.
बरं, त्यांच्या मुलाचा व्हॉट्सअप नंबर घे.
मग त्याला गरज नाही का?
नाही आहे, पण इथले जे काही आपले जिल्हा अध्यक्ष वगैरे होते त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये मला
अरे मला लोकांचा
ते कॉन्टॅक्टमध्ये देतो म्हणा, तुम्ही नंबर
त्यांच्या ग्रुपमध्ये त्यांना हे करा.
मला लोकांचा विषय सोडा तुम्ही.
सांगा म्हणा त्याचा, आम्ही कॉन्टॅक्ट करून देतो.
हा.
तो जर इथं बसला तर लोक त्याला कॉन्टॅक्ट करतील ना.
हो.
पहिली गोष्ट म्हणजे मला म्हणायचं काय, मी कोणासाठी मरतोय? या देशाच्या तरुणांसाठी.
नाही, ते मला माहित आहे. तरुणांसाठी मग नाही का
मग या तरुणांना अक्कल नाही का की आपला भाऊ मरतोय बिना अन्ना पाण्याचा 10 वर्षाचा मुलाला सोडून.
त्यांना पण
मग तुम्ही जे फोन करतायत, मला फोन करण्यापेक्षा इथं या ना. इथं घरी बसण्या.
मी स्वतः आलो असतो दादा, मी स्वतः आलो, मला नाही, मी स्वतः आलो असतो तर मग मला तर खूप हो.
अहो दादा, तुम्ही येऊ नका ना. तुमचा मुलगा जो ड्युटीला जातो तो जो ड्युटीला
आणि मी पडलेला असल्यामुळे सुद्धा अडचण माझी आता मी कमवता नाहीये.
दादा, तुम्ही येऊ नका, तुम्ही येऊ नका, पण तुमच्या मुलाला नोकरीची गरज आहे, त्याला पाठवा ना.
हा. हम्म. हो हो. बरं, आपले इथले काही जे तालुका जिल्हा अध्यक्ष असेल त्याचे मला कॉन्टॅक्ट पाठवा, मी त्यांच्याशी त्यांना.
सर्वांचे देतो म्हणा.
मला म्हणायचं काय आहे, त्यांना पाठवण्यापेक्षा त्याला इथं पाठवा, इथं सगळ्यांचे नंबर मिळतील त्याला.
हा. हो, पाठवा यांनी, म्हणजे ते भेटतील बोलतील ना इथून, मग नियोजन करतील.
अरे बाबा,
हा.
त्याला इथं पाठवा ना, त्यानंतर त्याला नंबर मिळतील ना.
हो, चालेल चालेल.
हो.
इकडे मी बोलतो.
हा, चालेल दादा, आमच्या शुभेच्छा आहे तुम्हाला.
हॅलो.
हा.
हो, हो.